ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
फिरत्याचा कावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला
तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
हो। फिरत्याचा वरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. तुझ्या विना ते कवना न कळे, तुझ्या विना ते
कवना न कळे,
तुझ्या विना ते कवना न कळे,
तुझ्या विना ते कवना न कळे.
मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणा मुखी अंगार,
तू
वेडा कुंभार,
विठ्ठला
तू वेडा कुंभार,
विठ्ठला तू वेडा कुंभार.
घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकांचे दैव वेगळे. तुझ्या विना ते कवना न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार, तू वेडा कुंभार. विठ्ठला तू वेडा कुंभार. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. एकाच बापाचे 100 पोरं असले ना तरी प्रत्येकाचं दिसणं, प्रत्येकाचं असणं, वागणं, बोलणं, चालणं प्रत्येकाचं वेगळं आहे. लांब कशाला, एकाच गावामध्ये एकाच वेळेला एकाच आईच्या पोटी एकाच वेळेला 2 लेकरं जन्माला येतात. काय म्हणतात त्याला राधेश्यामजी? <laughs> जुळं. हं, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? इंग्लिशमध्ये त्याला ट्विन शब्द आहे. हं, चांगले ते 10-12 वर्षाचे होस तर गावाला मेळ लागत नाही, रामू कोणता आणि शामू कोणता आहे. पण त्यांच्या आईला जर विचारलं तर त्यांची आई लगेच सांगते, हा माझा रामू आहे आणि तो माझा श्यामू आहे. त्यांच्यामध्ये असलेला जो फरक आहे तो फरक कुणाला कळतोय? त्या आईला कळतोय. याचा अर्थ असा आहे सज्जनाहो, प्रत्येकामध्ये फरक माझ्या भगवंताने निर्माण केला आहे. आणि केवढी मोठी लीला आहे बघा ना, प्रत्येक देशाचे माणसं वेगळे आहेत. आमचे गुरुजी कुणाल महाराज विनोदानं सांगायचे, आमचे गुरुजी म्हणायचे, ज्या वेळेला देवानं तुमच्या आमच्यासारखे घट बनवायला सुरुवात केली, मॉडेल, पीठ घेतलं, पीठ, आणि पिठाचा आट्टा तयार केला, कणिक बनवली. काय म्हणतात तुमच्याकडं, आट्टा का कणिक? कणिक. कणिक बनवली भाकरी बनवायला आणि भाकरी तयार केली. भाकरी तयार केल्यानंतर देवानं सज्जन, पहिलीच वेळ होती देवाची भाकरी बनवायची. भाकरी तयार झाली आणि परबत साहेब ती तव्यावर टाकली. आता तव्यावर भाकरी टाकल्यावर देवाला वाटलं जास्त वेळ जर ठेवली तर ती काय होईल, जळून जाईल. म्हणून देवानं पटापट एक दोन वेळेस तिला खालीवर केलं, खालीवर केलं, लगेच ती भाकरी उचलली दुरडीमध्ये टाकली.
पण ती भाकरी राहिली कच्ची. भाकरी कशी राहिली? कच्ची राहिली. मग कच्ची राहिलेली भाकरी देवानं, ऐका, कुठं टाकली माहितीये का? युरोप खंडामध्ये नेऊन टाकली. त्या युरोप खंडामध्ये जर आपण जाऊन पाहिलं ना, England, Britain, Australia, New Zealand, त्या भागामध्ये माणसं सगळे पांढरेच आहेत. कशामुळं पांढरे आहेत माहिती आहे? ते कच्चे राहिली भाकर. त्यांचे केस पांढरे, त्यांचे तोंड पांढरं, त्यांच्या दाढ्या पांढऱ्या, त्यांचे मिशा पांढऱ्या. देवानं भगवंतानं पुन्हा दुसरी भाकरी बनवली. राधेश्यामजी दुसरी भाकरी पुन्हा देवानं तयार केली. पहिली भाकरी कच्ची राहिली होती, म्हणून देवानं ह्या दुसऱ्या भाकरीला जरा जास्त भाजण्याचा प्रयत्न केला. पण ऐका ना, भाजण्या भाजण्याच्या नादात भाकर गेली करपून, काळी झाली भाकरी, करपून गेली. मग करपलेली भाकरी देवानं वेस्ट इंडिजच्या कॅरेबियन बेटावर नेऊन टाकली, त्या साऊथ आफ्रिकेकडं. तिकडचे माणसं जर बघितले तर दिवसा कंदील लावून बघावं लागते, इतके काळे डक आहेत. हसायला लागले की नुसते दात पांढरे दिसते. पण तिसऱ्या वेळेला पुन्हा देवानं भाकरी बनवली. ती भाकरी जास्त कच्ची बी नाही राहू दिली, जास्त करपून बी नाही दिली. सुंदर भाकरी भाजली आणि ती सुंदर भाजलेली भाकरी देवानं माझ्या भारत देशात टाकली. सज्जन हो, तुम्ही बघा, भारत देशासारखे सुंदर माणसं तुम्हाला कुठं बघायला नाही भेटायचे. नाक डोळे निटास सुंदर माणसं आहेत. जास्त गोरे नाहीत पण सावळे आहेत. पांडुरंगाचा रंग लागलेला आहे सगळ्याला. सावळे माणसं आहेत पण दिसायला फार सुंदर आहे सगळे. सुंदर आहे माझा भारत देश सज्जन हो. पण एक लक्षात घ्या, कधी कधी त्या सुंदरतेलाच गालबोट लागत असते. बघा, या सुंदर लोक आहेत, दिसायला नुसते सुंदर नाहीत, अंतकरणातून भारतातली माणसं सुंदर आहेत. प्रत्येकाला आपलं मानणारी माणसं भारत देशातली आहेत. आपल्या घासातला घास दुसऱ्याला देणारी माणसं भारत देशातली आहेत. ही माझ्या भारताची संस्कृती आहे. वसुधैव कुटुंबकम या नीती न्यायाप्रमाणे चालणारी माझ्या भारत देशातली माणसं आहेत सज्जन हो. पण कधी कधी बघा, चांगल्या माणसाच्या जीवनामध्ये घात होत असतो. जास्त चांगलं वागणं बी चांगलं नाही. पहा, झालं ना, कालच्या दिवशी तेच झालं. काश्मीरमध्ये एक एक हिंदू चांगला माणूस, हिंदू माणूस, सनातन संस्कृतीचा जपणारा माणूस, त्याच्या हातातला कलावा पाहिला, धागा पाहिला, त्याच्या डोक्याचा टिळा पाहिला.